उड्डाणपुलाजवळ अपघात होऊन गर्दी झाली होती. कसली गर्दी झालीये म्हणून चालकाने रिक्षा थांबविली. रिक्षातूनच मुलीची दुचाकी दिसल्याने पाठीमागे बसलेल्या दोघा महिलांनी धाव घेतली. बघता तर काय, दोघींच्या मुलींचा मृतदेह पाहताच रिक्षातील दोघी महिलांनी आक्रोश करत डोक्याला हात लावला. अपघाताचे विदारक दृश्य बघेनासे होऊन दोघी महिला सुन्न झाल्या होत्या. ही घटना घडली आहे जळगाव जिल्ह्यात. मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रीय महामार्गावर खोटेनगर स्टॉप पुढे वटिका आश्रमात द्वारकाई अपार्टमेंट आहे. त्यात के बी एक्स कंपनीतील देवेंद्र जलंकर, पत्नी मीनाक्षी व मुलगी पायल उर्फ खुशी यांच्यासोबत वास्तव्यास आहेत. याच अपार्टमेंटमध्ये दीक्षा पाटील यांच्या आईही राहतात. मीनाक्षी जलंकर व दीक्षा यांच्या आई रुग्णालयात नातेवाईकांना भेटण्यासाठी दुपारी दीडला रिक्षातून निघाल्या. तसेच दीक्षिता व त्यांचा चिमुरडा रुद्र पायलच्या दुचाकीने निघाले होते. पायलने तिची दुचाकी नेहमीप्रमाणे उड्डाणपुलावरून तर रिक्षा सर्व्हिस रोडने येत होती. उड्डाणपूल उतरल्यावर दुचाकीचा अपघात घडला आणि काही मिनिटात रिक्षातून दोघींच्या आई तेथे आल्या. दीक्षिता नाशिकच्या रहिवासी. द्वारका या अपार्टमेंटमध्ये दीक्षिता त्यांच्या वडिलांच्या नातेवाईकाचे निधन झाले होते. त्यामुळे दहा दिवसांपासून माहेरी आईकडे त्या आल्या होत्या. याच अपार्टमेंटमध्ये राहणारे निलेश पाटील यांना मुलगा झाला होता. त्यामुळे मुलाला पाहण्यासाठी दीक्षिता तीन वर्षांचा मुलगा रुद्र आणि पायल जलंकर यांच्यासह दुचाकीवरून हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी निघाल्या होत्या. अन रिक्षा थांबली. उड्डाणपूल उतरताच पायलच्या दुचाकीला टँकरने धडक दिल्याने दोघी गतप्राण झाल्या होत्या. अपघात घडताच नागरिकांनी मदतीला धाव घेतली तर महामार्गावरील वाहने जागीच थांबल्याने ट्रॅफिकमध्ये दोघींची रिक्षा अडकली. काय झाले म्हणून रिक्षा चालकाने नजर टाकली. तितक्यात रिक्षातील दोघींना पायलची दुचाकी दिसल्याने त्यांनी रिक्षातून उतरून धाव घेतली. बघता तर काय, पायल आणि दीक्षिता यांना महामार्गावर निश्चित पडलेले पाहून दोघींनी हंबरडा फोडला. अपघाताचे विदारक दृश्य पाहून दोघींच्या आईंनी हंबरडा फोडला. हे काय झाले असे म्हणत परमेश्वराला दोघी जाब विचारत होत्या. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.